समृद्धी ग्रामविकास प्रकल्प कासेगाव अंतर्गत बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला येथे किशोरी विकास कार्यक्रम परिचय संपन्न झाला. प्रिसिजन फाउंडेशन व स्वयंवर्धिनी पुणे यांच्या संयुक्त कार्यक्रमातून कासेगाव येथे सुरू असलेल्या समृद्ध ग्रामविकास प्रकल्पांतर्गत किशोरी विकास कार्यक्रमासाठी परिचय बैठकीचे आयोजन बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला कासेगाव येथील सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्रशालेच्या सौ मनीषा गायकवाड मॅडम तसेच गावचे सरपंच यशपाल वाडकर आणि ग्रामपंचायत सदस्य सौ अनिता हेडे व सौ सोनाली वाडकर उपस्थित होत्या. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक पी जी गायकवाड सर व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सेवावर्धिनी पुणे संस्थेकडून प्रकल्प समन्वयक शिरीष तरखेडेकर व प्रदीप माने सहभागी झाले होते. बैठकीत वयवर्ष दहा ते अठरा वयोगटातील अंदाजे ऐंशी ते नव्वद किशोरीवयीन मुली बैठकीत सहभागी झाल्या होत्या. बैठकीची सुरुवात उपस्थित पाहुण्यांच्या स्वागताने झाली. त्यानंतर सरपंच यशपाल वाडकर यांनी कासेगाव येथे सुरू असलेल्या पाणलोट विकास प्रकल्पाची माहिती दिली. यामध्ये प्रकल्प गावात कसा आला आणि त्या अंतर्गत आतापर्यंत कोणकोणती कामे झाली याचा आढावा त्यांनी मांडला. त्यानंतर सेवावर्धिनीचे श्री शिरीष तेरखेडेकर यांनी किशोरी विकास कार्यक्रमाची संकल्पना विशद केली. यामध्ये किशोरी गट म्हणजे काय, त्यांच्या विकासाची गरज आणि महत्त्व काय, यामध्ये किशोरींचा अपेक्षित असलेला मानसिक, शारीरिक, वैचारिक आणि बौद्धिक विकास याबाबतही काही उदाहरणे देऊन संकल्पना स्पष्ट केली. प्रिसिजन फाउंडेशन व सेवावर्धिनी पुणे यांच्या सहकार्यातून या प्रकल्पाच्या किशोरी विकास कार्यक्रमाची सुरुवात झाली असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी साधारण पन्नास ते ऐंशी किशोरीबरोबर पुढील दोन वर्षासाठी हा कार्यक्रम सुरू राहील असे त्यांनी सांगितले. यावेळी कासेगाव ग्रामपंचायत सदस्य सौ सोनाली वाडकर व सौ अनिता हेडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गायकवाड सर यांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये पाणलोट क्षेत्र विकासाची गरज व त्यातून जल व मृदा संधारणाची कामे कशी आवश्यक आहेत याची मांडणी केली. अशा प्रकारची उदाहरणे राजस्थानमध्ये श्री राजेंद्र सिंग यांनी कसे केले हेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. प्रिसिजन फाउंडेशन व सेवावर्धिनी पुणे यांच्या सहकार्यातून किशोरींच्या विकासासाठी सुरू केलेल्या उपक्रमात पूर्णपणे सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. त्यानंतर बैठकीच्या अध्यक्षा सौ मनीषा गायकवाड मॅडम यांनी प्रिसिजन फाउंडेशन व सेवावर्धिनी इतक्या दूरवर येऊन कासेगावसारख्या छोट्या गावातील किशोरींसाठी उपक्रम राबवत असल्याची व त्यातून त्यांची सामाजिक भावना निदर्शनास येत असल्याचं विशेष अधोरेखित केले. किशोरींसाठी आलेली ही संधी कासेगावमधील किशोरींनी सुद्धा घेतली पाहिजे आणि त्यातून स्वतःचा विकास केला पाहिजे असेही मत त्यांनी यावेळी मांडलं. प्रशालेमार्फत या कार्यक्रमामध्ये आवश्यक ते सहकार्य केले जाईल असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रशालेचे सहशिक्षक साळुंके सर यांनी मानले.